सध्या देशभरात गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय. यावर्षी 7 सप्टेंबरला घरोघरी गल्लोगल्ली मोठमोठ्या मंडळांमध्ये गणरायाचं आगमन झालं आणि सुखकर्ता दुःखहर्ता म्हणत या सणाला सुरुवात देखील झाली. गणपती बाप्पाच्या आगमनानंतर सगळ्यांना ओढ लागली ती गौरी आव्हानाची. यंदा 10 सप्टेंबर रोजी गौराईचं आवाहन झालं आणि 12 सप्टेंबर रोजी गौरी गणपतीचं विसर्जन झालं. बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत भजन म्हणत तर नाचगात भक्तजन अगदी मग्न होऊन जातात. पाणावलेल्या डोळ्यांनी मनात असंख्य भावना घेऊन बाप्पांचं विसर्जन पार पाडलं जातं. आपण अगदी लहानपणापासून बाप्पांचं विसर्जन पाहत आलोय, पण आता सोशल मीडियावर गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा एक असा अनोखा video viral होतोय जो पाहून तुम्हीही नक्कीच अवाक व्हाल. व्हिडिओ पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हायरल झालेल्या या व्हिडिओत बाप्पाच्या विसर्जनाची एक अनोखी पद्धत आपल्याला पाहायला मिळते. या व्हिडिओत बाप्पाचं एका विहिरीत विसर्जन केलं जात आहे. विसर्जनासाठी एका माणसानं हातात बाप्पाची मूर्ती पकडली आहे. थोड्या अंतरावर उभं राहून त्यानं बाप्पांसह थेट विहिरीत उडी मारली आणि अशा प्रकारे त्या माणसाने गणपती बाप्पांचं विसर्जन केलं. विसर्जनाच्या वेळी आजूबाजूला गावकरी जमलेले दिसत आहेत. @AnitaCR या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून बरोबर ना, असे असावे विसर्जन बाप्पाचे, जिथं पर्याय नसतो तिथं बाप्पा असतो आपल्या भक्तांबरोबर, बाप्पा चुकले काही क्षमा असावी, असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलेलं आहे. तर या व्हिडिओला तब्बल 28.5 दशलक्ष व्ह्यूज आलेले आहेत. एका युजरनं कमेंट करत असं लिहिलंय की जर मूर्तीवरून फेकली असती तर तो गणरायाचा अपमान झाला असता, पण त्यानं शेवटपर्यंत मूर्ती हातातून सोडली नाही जोपर्यंत मूर्तीला पाण्याचा स्पर्श होत नाही. पर्याय बरोबरच असतात, फक्त ते आपल्याला शोधता आले पाहिजेत आणि आजमावता आले पाहिजेत. तर दुसऱ्याने अशी कमेंट केली आहे की आतापर्यंत बाप्पाचं विसर्जन करण्याचा हा सर्वोत्तम मार्ग मी पाहिला आहे, अशी कमेंट देखील एकाने केली आहे. तर अनेकांनी गणपती बाप्पा मोरया असा एकच जयघोष करत कमेंट्सचा वर्षाव केलेला आहे. तर या व्हिडिओवरती तुमची देखील काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.